मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की व्हिडिओमध्ये जे काय डॉक्युमेंट्स जे कॉलेजवाले चेक करतात तर त्यामध्ये ज्या चुका असतात तर त्या चुका तुम्ही एका नोटबुकवर लिहून घ्या आणि त्या पद्धतीनं तुमचे डॉक्युमेंट जे आहेत तर ते चेक करा. म्हणजे सुरुवात तर अशी होते की समजा आपण काउन्सिलिंग करतो, सी ई टी सेलचा फॉर्म भरतो किंवा एम सी सीचा फॉर्म आपण फिल करतो, आफ्टर नीट रिझल्ट आपल्याला कॉलेजसुद्धा मिळते आणि कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की ज्या नंतर आपल्याला कळतात आणि आपल्या डॉक्युमेंट्सवरच्या ज्या काही चुका आहेत तर ते कॉलेजवाले आपल्या लक्षात आणून देतात आणि अशा वेळेस मग त्या तीन ते चार दिवसामध्ये त्याला करेक्ट करण्यासाठी आपल्याला वेळ मिळत नाही, ॲडमिशन कॅन्सल होऊ शकते. तर त्यामुळे एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही हे सर्व नोट डाऊन करा, एका नोटबुकवर लिहून घ्या आणि या पद्धतीनं तुमचे डॉक्युमेंट्स आहेत का, काही चूक आहे का, तर हे नक्की बघा. आणि नवीन असाल तर नक्की एकदा सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, जर समजा आपण एक सहज विचार केला डॉक्युमेंट्सचा तर डॉक्युमेंट्समध्ये सुरुवात जी आपली तर ती दहावी आणि जे दहावीचं पा मार्कशीट आहे आणि जी दहावीचं पासिंग सर्टिफिकेट आहे तर असे वेगवेगळे दोन डॉक्युमेंट्स दहावीचे तुमच्याकडे असतील. आता तुम्ही जर सी बी एस सीमध्ये असाल तर तो वेगळा विषय, कारण सी बी एस सीवाल्यांना फक्त एकच मिळते आणि ते एकच चालते, म्हणजे मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट असं वेगवेगळं सी बी एस सीवाल्यांना नसतं. पण तुम्ही जर स्टेट बोर्डमध्ये असाल तर तुमची दहावीची मार्कशीट वेगळी आणि तुमचं दहावीचं पासिंग सर्टिफिकेट वेगळं, की ज्याला आपण बोर्ड सर्टिफिकेट किंवा काही भागांमध्ये त्याला सनद म्हणतात. आता तुमच्याकडं हे जे दहावीचे दोन डॉक्युमेंट्स आहेत, मार्कशीट आणि पासिंग सर्टिफिकेट, तर कॉलेजवाले काय करतात तर या दोन्ही डॉक्युमेंट्सला तुमच्या बारावीच्या बोर्ड आणि आपली मार्कशीट सोबत ते कम्पेअर करून पाहतात, चेक करतात त्याला कशा पद्धतीनं. बघूया पहिली चूक नेमकी काय निघते डॉक्युमेंट्समध्ये. बघा, आता समजा तुमच्या दहावीचा जो फॉर्म भरला गेला, तुमच्या शिक्षकांनी जो दहावीचा फॉर्म भरलेला आहे तर त्या दहावीच्या फॉर्म भरत असताना तुमच्या आईचं नाव नेमकं काय टाकलेलं आहे तर तेच नाव तुमच्या बारावीच्या डॉक्युमेंट्सवर आहे का, तर हे नक्की चेक करा. जे दहावीचं तुमचं पासिंग सर्टिफिकेट आहे, जे बारावीचं तुमचं पासिंग सर्टिफिकेट आहे तर त्यावर जे आईचं नाव आलेलं आहे तर त्यामध्ये काही बदल तर नाही झालेला ना, तर हे तुम्हाला नक्की चेक करायचं. तर हे नोट डाऊन करा. बघा सु नेमकं चूक काय होते तर हे लक्षात आणून देतो. एक सहज उदाहरण घेतो. बघा, मागच्या वर्षीचाच एक विषय, एका विद्यार्थ्याच्या आईचं नाव होतं उमा, दहावीच्या त्या सर्टिफिकेटवर उमा चाललेलं होतं पण बारावीवर झालेलं होतं उमाबाई. तर ही चूक नेमकी कोणाची, कोणाचीच नाही. ज्यावेळेस समजा दहावीचा फॉर्म भरला गेला तर त्यावेळेस ते उमा नाव लिहिलं गेलं आणि ज्यावेळेस बारावीचा फॉर्म भरला गेला तर त्यावेळेस उमाबाई असं नाव टाकलं गेलं. तर त्यामुळे हे कुठेतरी मिसमॅच झालेलं दिसतं आपल्याला, म्हणजे दहावीचं वेगळं झालं आणि बारावीचं वेगळं झालं. तर आता हे करेक्शन होणं गरजेचं आहे. आता जर समजा हा विषय वेळेवर जर तुम्हाला कॉलेजवाल्यांनी सांगितला तर कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी तीन ते चार दिवस असतात आणि या तीन ते चार दिवसामध्ये तुम्ही कुठून करेक्शन करून आणणार आहे. तर त्यामुळे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्या आईचं नाव जे आहे तर ते तुम्ही मार्कशीट जे दहावीचे डॉक्युमेंट्स आहेत आणि जे बारावीचे डॉक्युमेंट्स आहे सोबतच बाकी इतर डॉक्युमेंट्स जिकडे की आईचं नाव आलेलं आहे तर या सर्व डॉक्युमेंट्सवर तुम्हाला आईचं नाव जे आहे तर ते व्यवस्थित आहे का, तर हे चेक करायचं. मी आत्ता एक्झाम्पल सांगितलं उमा आणि उमाबाईचं. वास्तविक आता दोन्ही नावं एकच झाले, पण फरक काय पडला, सुरुवातीला उमा आणि नंतर काही डॉक्युमेंट्सवर उमाबाई, तर हे सगळं चेंज होऊन गेलं. आता यासाठी ॲफिडेविट करावं लागतं, तर तो एक वेगळा व्हिडिओ आपण बनवूया की यामध्ये करेक्शन नेमके कसे करता येतील. आता सेकंड नंबरची जी चूक कॉलेजवाल्याच्या निदर्शनास येऊ शकते, जी आपण समजा आपले डॉक्युमेंट्स आपल्या फाईलमध्ये असतात वर्षभर, दोन वर्ष आपण त्याला सांभाळतो, पण कधी आपल्या लक्षात येत नाही अशा गोष्टी. बघा सेकंड नंबरची जी चूक आहे तर ती आहे की स्पेलिंगमध्ये येणाऱ्या मिस्टेक्स. आता स्पेलिंगमध्ये नेमक्या कोणत्या मिस्टेक असू शकतात, तर परत सहज एक उदाहरण म्हणून आईच्या नावाचंच एक उदाहरण घेतोय की आता समजा एका विद्यार्थ्याच्या आईचं नाव आहे बेबी. आता बेबीचं स्पेलिंग जे आहे तर ते दहावीच्या मार्कशीट, दहावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर वेगळं आलं आणि बारावीच्या पासिंग सर्टिफिकेटवर वेगळं आलं. असं कशामुळे होतं ते पण लक्षात घ्या. ज्यावेळेस दहावीचा फॉर्म आपण भरतो तर त्यावेळेस आपले जे शिक्षक फॉर्म भरतात किंवा जे कम्प्युटरवाले जो फॉर्म भरतात तर त्यावेळेस समजा वेगळं स्पेलिंग काढलं गेलं आणि बारावीचा फॉर्म भरत असताना स्पेलिंग वेगळं काढलं गेलं. आता बऱ्याच ठिकाणी असं होतं की समजा एखाद्याच्या आईचं नाव आहे दीपाली आणि दीपालीचं स्पेलिंग काढत असताना तुम्ही समजा D I P A L I असं काढलं दहावीवर, पण बारावीवर केलं D double E P A L I Deepali, तर हे चेंज झालं. एका ठिकाणी D I P A L I काढलं आणि एका ठिकाणी D double E P A L I काढलं, तर हे चेंज झालं, हे करेक्ट करावं लागतं. तर त्यामुळं नावाचं जे स्पेलिंग आहे, आईच्या नावाचं असो, तुमच्या नावाचं असो, वडिलांचा असो की आडनाव असो, नावाचं स्पेलिंग जे आहे तर ते सर्व ठिकाणी तुमचं सारखं असायला पाहिजे. तर ही होती चूक क्रमांक दोन. पहिली आपल्याला लक्षात आली की डायरेक्ट नावच बदललं आणि दुसरी आहे की स्पेलिंग बदललं. आता तिसरी अत्यंत महत्त्वाची चूक की जी समजा बऱ्याच ठिकाणी येऊ शकते, तर हे नक्की तुम्ही चेक करा. चूक अशी की तुमच्या जन्मतारखेमध्ये चूक निघते. जन्मतारखेमध्ये तुम्हाला जे काय तुमचे डॉक्युमेंट्स आहेत सर्व, तर त्या सर्व ठिकाणी तुमची जन्मतारीख जी आहे तर ती तुम्ही चेक करा. सर्व डॉक्युमेंट्सवर तुमची जन्मतारीख एकच असायला पाहिजे. म्हणजे असं नाही की सर आमचं वर्ष एका ठिकाणी अगोदर आलं तर तसा मी फॉर्मॅट म्हणत नाही, डायरेक्ट जन्मतारीखच चेंज झाली तर ते चालत नाही. समजा काही ठिकाणी वर्ष अगोदर आहे, नंतर मंथ आहे, नंतर डे आहे, काही ठिकाणी समजा डे अगोदर आहे, नंतर मग महिना आहे आणि नंतर वर्ष आहे, तर हे चालतं. पण डायरेक्ट जन्मतारीखच जर चेंज झालेली असेल तर ती कुठेतरी करेक्ट करावी लागते. तर त्यामुळं हे करेक्शन तुम्ही करायला पाहिजे. आणि आतापासून या ज्या गोष्टी आहेत तर ह्या थोड्या तुमच्या लक्षात यायला पाहिजे, कारण अजून ॲडमिशनसाठी आपल्याला बरेच दिवस बाकी आहे आणि तोपर्यंत हे करेक्शन होऊ शकतात. कारण आता सध्या एप्रिल एंडमध्ये आपण अजून आपली परीक्षा व्हायची राहिली, जूनमध्ये रिझल्ट लागतील, तर तोपर्यंत तुमच्या जर ह्या गोष्टी लक्षात आल्या तर नक्कीच तुम्ही याला करेक्ट करू शकता. आता ही आपण जी चूक पाहिली तर ही तीन नंबरची आहे. आता जी पुढची चूक की जी डॉक्युमेंट्समध्ये निघू शकते तर ती आहे कॅटेगरीवाल्यांच्या बाबतीत.
होतं काय की समजा बऱ्याच जणांचे जे आपले कॅटेगरी सर्टिफिकेट असतात तर ती व्हॅलिडिटी जी असते तर त्यावर serial number, M R C number कुठेतरी लिहिलेला असतो, तर ते एकमेकांसोबत तुम्ही मॅच करून बघा. म्हणजे तुमच्या कॅटेगरी सर्टिफिकेटवर सिरियल नंबर किंवा एम आर सी नंबर दोनपैकी एखादा नंबर असेल तर तोच नंबर तुमच्या व्हॅलिडिटीवर आहे का. किंवा बरेच विद्यार्थी काय करतात की कास्ट सर्टिफिकेट नवीन काढतात, म्हणजे पहिले जी व्हॅलिडिटी झालेली असते तरी सुद्धा नवीन कास्ट सर्टिफिकेट काढतात, तर हे चालत नाही. तुम्ही ज्या कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी काढलेली आहे तर तेच तुम्हाला काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये ॲडमिशन करेपर्यंत यूज करावं लागतं. तर त्यामुळं नवीन कास्ट सर्टिफिकेट जर काढलेलं असेल तर जे जुनं आहे तर ते तुम्हाला यूजमध्ये आणायचं आहे, नवीन यूजमध्ये आणायचं नाही. बऱ्याच वेळेस हरवलेलं असतं जुनं, तर त्यामुळे नवीन काढलं जातं, पण नवीनची व्हॅलिडिटी तुमच्याकडे आहे का तर हे एकदा स्वतः तुम्हाला माहिती आहे तर ही चेक करा. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती की जी तुमची चूक असू शकते तर नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न टाका, त्यावर सुद्धा सोल्युशन असतात. अशी कुठलीच गोष्ट नाही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये की ज्याला तुम्हाला सोल्युशन मिळणार नाही, फक्त आवश्यकता असते एका चांगल्या मार्गदर्शकाची. आणि यासाठीच आम्ही jijau academy चे Paid counseling सध्या सुरू केलेले आहेत. तुम्हाला जर करायचे असेल काउन्सिलिंग तर नक्की तुम्ही करू शकता. आता नेक्स्ट जी चूक आपल्या निदर्शनास येते नेहमीसाठी बघायला मिळते तर ती असते इन्कम सर्टिफिकेटच्या बाबतीत. बऱ्याच ठिकाणी असं होतं की पालकांनी जे इन्कम सर्टिफिकेट काढलेलं असतं तर ते त्याची व्हॅलिडिटी संपलेली असते आणि जे आपल्याला लेटेस्ट लागतं गेलेल्या आर्थिक वर्षातलं जे आपल्याला पाहिजे असतं तर ते नसून ते मागचं असतं. तर त्यामुळं तुमचं इन्कम सर्टिफिकेट कोणत्या तारखेपर्यंत व्हॅलिड आहे तर ते बघा की ते एकतीस मार्च दोन हजार बावीस पर्यंत आहे का एकतीस मार्च दोन हजार तेवीस पर्यंत आहे का एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आहे, तर याची व्हॅलिडिटी तुम्हाला दिलेली आहे तर ती नक्की त्या तुमच्या इन्कम सर्टिफिकेटवर बघून घ्या. जी शेवटची चूक मी तुम्हाला सांगतोय तर ती आहे कॅटेगरीच्या बाबतीत एन सी एल, म्हणजे थोडक्यात जे मुलं आपले ओबीसी मध्ये येतात तर त्यांच्यासाठी जे एन सी एल सर्टिफिकेट मिळतं म्हणजे नॉन क्रिमी क्रिमी लेअर certificate, तर त्यावर सुद्धा एक सगळ्यात शेवटी व्हॅलिड अप टू असं लिहिलेलं असतं, तर ते नक्की चेक करून घ्या की तुमचं जे एन सी एल आहे तर ते दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असायला पाहिजे, कारण आता सध्या चोवीस सुरू आहे आणि चोवीस आपण काउन्सिलिंग करणार आहोत चोवीस पंचवीसची, तर त्यामुळे ते दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असायला पाहिजे. तर हे नक्की तुम्ही चेक करून घ्या. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एकदा सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आज आपण या ठिकाणी थांबूया. ओके.